नमस्कार, आपण पाहत आहात बीड न्यूज ट्वेंटी फोर. आज आपण आलो आहोत वडवणी शहरापासून जवळच असलेल्या ऊर्ध्वलिका कुंडलिका धरणाची पाहणी करण्यासाठी. या ठिकाणी गेल्या चार आठ दिवसापासून सततधार पडत असलेल्या पावसामुळे वडवणी जवळच असलेले हे ऊर्ध्वलिका कुंडलिका धरण हे पूर्णपणे शंभर टक्के भरले असल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. प्रशासनाने याची खबरदारी म्हणून धरणाचा एक दरवाजा ओपन केला आहे आणि त्यातून काही पाणी खालती सोडले जात आहे. या ठिकाणी अतिशय दुष्काळ परिस्थिती निर्माण होण्यासारखं चित्र होतं. गेल्या दोन तीन महिन्यापासून पाऊस पडत होता, पण म्हणावा तेवढा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला नव्हता. पण गेल्या चार आठ दिवसापासून या मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या पावसामुळे या ठिकाणी हे धरण शंभर टक्के भरलं असल्यामुळे येणाऱ्या काळातील पाण्याचा प्रश्न वडवणीकरांचा मिटला असल्याचे चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मी Satish Sonawane, Beed news twenty four.
एकच पडला ते.
तीन वाजेपासून एकच आहे.
ते पण फुल नाही काय की.
हा, इथं जर म्हणलं मी गाडीला गाडी.